रामकृष्ण हरी. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना शुभ कोजागिरी. आजच्या दिवसाचं महत्त्व समजून घेऊया. आश्विन शुद्ध पौर्णिमेला रात्री लक्ष्मीपूजन करायचे व जागरण करायचे असा या दिवसाचा विधी आहे. या दिवशी मध्यरात्री वर देणारी लक्ष्मी को जागरती, अर्थात कोण जागा आहे असं म्हणत आणि जो जागत असेल त्याला धन देईल असा विचार करून मनुष्याचे प्रयत्न पाहत पाहत माणसा माणसापर्यंत पृथ्वीवर फिरते. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, सौंदर्यलक्ष्मी, भावलक्ष्मी, विचारलक्ष्मी, किती किती तिचे रूप. सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते बरं. आळशी, प्रमादी आणि झोपाळू मनुष्य प्रत्यक्ष लक्ष्मी समोर आली तरी तो तिला ओळखू शकत नाही. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा, वैभवाचा, आनंदाचा, उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या सोळाही कलांनी फुललेला असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. संपूर्ण वर्षापेक्षा या दिवसाचा चंद्र सर्वात मोठा मोठा वाटतो. चातुर्मासातील चार महिन्यात आकाश मेघांनी घेरलेले असते, त्यामुळे चंद्रदर्शन स्पष्ट होत नसते. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर चंद्र पूर्णपणे पाहायला मिळाला म्हणून तो अधिक आकर्षक वाटतो. चंद्राजवळ सुंदरता व शीतलता यांचा समन्वय पाहायला मिळतो. केवळ बाह्य सौंदर्य कित्येक वेळा मोहक, मादक व दाहकही बनत, परंतु जेव्हा ते सौंदर्य आंतर सौंदर्य मिसळते बनते त्यावेळी ते शीतल व शांतीदायक बनते. म्हणून तर माऊली पसायदानामध्ये म्हणतात, चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन. संतांजवळ चंद्राच्या शीतल चांदण्यासारखे सौंदर्य असते. आपल्याला अगदी जवळचे असलेले अवतार राम व कृष्ण यांच्या जवळही शांत व प्रसन्न सौंदर्य होते. म्हणून तर लोक त्यांना प्रेमाने रामचंद्र व कृष्णचंद्र म्हणतात. गीतेत भगवंताने नक्षत्राणामहं शशी असं म्हणून चंद्राला स्वतःची विभूती मानली आहे. सूर्याच्या तेजाकडे पाहणे कठीण आहे, पण चंद्रासमोर तासन तास मांडी घालून आपण बसू शकतो. चंद्र हा मनाचा देव आहे. संतप्त मनाचा मनुष्य पौर्णिमेच्या रात्री चांदण्यात फिरायला निघाला तर त्याला मानसिक शांतीचा काही अंश तरी अनुभव येईल.
चंद्राचा प्रकाश केवळ शांत व शीतला एवढंच नाही, तर तो उपयोगी आणि उपकारक सुद्धा आहे बरं. शेतात पडून असलेल्या धान्याला तसेच अनेक प्रकारच्या औषधीच्या गुणांना पुष्ट करण्यात चंद्राचा फारच मोठा भाग आहे. भगवान गीतेत सांगतात की रसात्मक सोम म्हणून मी सर्व औषधींना पुष्ट करतो. पुष्णामीच औषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. या दिवशी नवीन तयार झालेल्या धान्याचे पोहे दुधासोबत खावेत. चंद्र, चांदणे, दूध, पोहे, साखर सर्वच पांढरे आहेत, म्हणून कोजागिरी पौर्णिमा हा धवलरंगी उत्सव मानला गेला आहे. या दिवशी नाचायचे, बागडायचे, गायचे, रास गरबा खेळायचा, पण या सर्व आनंदात उज्ज्वलता राखायची. विशुद्ध मनाने आणि निर्मळ अंतःकरणाने जो उत्सवाचा उल्हास आणि जीवनाचा आनंद मिळू शकतो, तो पूर्णता प्राप्त करू शकतो, असा संदेश आपणा सर्वांना देणारा शरदाचा श्रेष्ठ चंद्र रात्रभर गगनात फिरत असतो. आपण त्याचा तो संदेश पाळायला पाहिजे. इतक्या हळूवारतेनं हा कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव आपण साजरे करूया. धन्यवाद.